सर्वांनीच मदत केली लग्नाला पूजाच्या आणि सर्व काही एकदम भारी झालं. म्हणजे बाप्पाच्या कृपेने काही लग्नामध्ये संकट आलेलं नाही. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, या आधीचा पार्ट तुम्ही बघितलाच असेल, आता हा व्हिडिओचा पार्ट टू. तर दुपार झालेली आहे आणि आज आहे एक जानेवारी. तर तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा, हॅपी न्यू इयर सर्वांना. आणि मी आता वरती आलेली आहे टेरेसवरती, सकाळची सर्व कामं आवरली, लाडूचं काम चालू आहे आपलं घरामध्ये खाली, म्हणून मग मी वरती आली. म्हटलं चला वरतीच टेरेसवरती छान सर्वांशी गप्पा मारू. आणि पलंगावरतीच बसलेली आहे. तर माझ्या मागे ना खूप साऱ्या बॅग आहे कपड्यांच्या, कारण लग्नाचा सर्व काही पसारा वरतीच आणून ठेवलेला होता. तर त्याच्याकडे काही लक्ष देऊ नका. चला, हवेने मोबाईल पण थोडा हलतोय वाटतं. तर आज मी तुम्हाला आहे ना पूजाच्या लग्नाचं नियोजन आम्ही कशा प्रकारे केलं त्यावरतीच सांगणार आहे, तर नक्की ऐका. खूप साऱ्या ताईंनी मला कमेंट केल्या होत्या की ताई पूजाचं नियोजन लग्नाचं कसं तुम्ही ठरवलं ते सर्व काही आम्हाला सांगा, म्हणजे आम्हालाही त्याचा फायदा होईल. तर खरं तर पूजाचं लग्न बऱ्याच वर्षांपासून करायचं एक माझं स्वप्नच होतं, पण तिचं शिक्षण, नंतर तिला जॉब लागला, परत मागच्या वर्षी पण तिला आठवा गुरु, बऱ्याच अडचणी आल्या, त्यामुळे पूजाचं लग्न जरा लेट लेट होत गेलं. फायनली दोन हजार चोवीसला धूमधडाक्यामध्ये पूजाचं लग्न झालं. तर दोन हजार पंचवीस पण आपल्यासाठी चांगलंच असणार आहे बाप्पाच्या कृपेने. तर चला, मागच्या वर्षी पूजाला आठवा गुरु असल्यामुळे आम्हाला तिचं लग्न करता नाही आलं. तर मागच्या वर्षी आम्ही सुपारीचा कार्यक्रम केला होता इथेच टेरेसवरती. खूप साऱ्या ताईंनी बघितला, ज्यांनी बघितला नाही त्यांनी तो व्हिडिओ पण बघा. आपण त्यावेळेस फक्त सुपारी फोडली होती, पूजाला हळदी कुंकू लावता येत नव्हतं आठव्या गुरुमध्ये. त्यावर तर गुरुजी बोलले की फक्त कच्ची सुपारी म्हणजे फोडा तुम्ही, आणि साखरपुडा आपण हळदीच्या आधी केला होता. ते व्हिडिओ पण तुम्हाला आलेले आहे. पूजाने मस्त साऊथ इंडियन स्टाईलमध्ये साडी वगैरे नेसली होती, तो मेकअप पण सर्वांना आवडला. तर जे काही लग्नाचे व्हिडिओ होते ना ते सर्वच मी तुम्हाला शेअर केलेले आहे, तर सर्वांनाच आवडले. पूजाचं लग्न मस्त झालं, तर म्हणजे आमच्या अपेक्षापेक्षाही भारी झालं. आम्ही असं ठरवलेलं नव्हतं की पूजाचं लग्न अशाच प्रकारे राजेशाही पद्धतीमध्ये मस्त होईल, आम्हाला पण माहीत नव्हतं. खरंच सांगते, बऱ्याच ताईंनी काहींनी निगेटिव्ह पण कमेंट केलेलं आहे की खूप वायफळ खर्च झालेला आहे, खूप पैसा खर्च केलेला आहे. तर खरं तर आम्ही पण असं ठरवलेलं नव्हतं की असंच लग्न करायचं.
अचानक त्या गोष्टी सर्व काही घडून गेल्या. जी एंट्रीची व्हिडिओ तुम्ही बघितली पूजाची, म्हणजे लग्नामध्ये एंट्रीचा जो काही शो ठेवलेला होता तोच फक्त आमच्या जावईंनी आणि पूजाने ठरवलेला होता की अशा प्रकारे एंट्री ठेवायची. तर एंट्रीला जे काही बाहेरून लोक आलेले होते ना, नाशिकचेच इथे, तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर असतो, त्यांची रील बघितली होती पूजाने आणि जावईंनी, तर त्यांनी कॉन्टॅक्ट केला. तर सर्व काही आमच्या जावईंनीच त्यांच्याशी बोलणं केलं, कसं काय, आणि सर्व त्यांनीच ठरवलं ते. तर त्यांना खूप साऱ्या आयडिया असतात की लग्नामध्ये कशा प्रकारे लग्नाचं नियोजन करायचं, मॅनेजमेंट कशी करायची. बऱ्यापैकी त्यांनी काम आमचं सर्व काही कमी केलं होतं, कारण लग्नाचे जे काही स्टेज असतात डेकोरेशनचे ते सर्व काही त्यांनीच बघितले होते, कारण त्यातलं त्यांना खूप जास्त नॉलेज आहे लग्नाचं. जे काही म्हणजे लग्नामध्ये डेकोरेशन असो, काही फंक्शनचं काही काम काम असो, ते सर्व काही त्यांनी बऱ्यापैकी हाताळलं होतं, त्यांच्या हाताने सांभाळलं होतं. लग्नाचा स्टेज पण त्यांनीच सांगितला, त्या प्रकारे तो लावण्यात आला. खरं तर मला रजवाडी स्टेज पाहिजे होता, म्हणजे अजून याच्यापेक्षा छान मी सांगितलं होतं त्यांना, पण तो काही भेटला नाही. मग हा पण छान होता, म्हटलं चला हाही मस्त आहे. आणि जे काही डेकोरेशन केलेलं होतं स्टेजचं सर्व काही ते पूजाने आणि जावईंनी मिळूनच ठरवलेलं होतं, आम्हाला काही एवढं ते माहीत नव्हतं. आणि जेवणाचा जो काही मेनू आहे ना, म्हणजे लग्नामध्ये हळदीच्या दिवशी, संगीतच्या दिवशी जे सर्व काही जेवण ठेवण्यात आलं ना, तो सर्व काही जेवणाचा कारभार आपल्या सागर दादाकडे होता. तर ते जेवणाचं नियोजन त्यानेच बघितलं होतं, लग्नामध्ये काय काय पदार्थ ठेवायचे जेवायचे, तर ते सर्व काही त्यानेच तिथे सांगितलं होतं. आणि त्याचे जार पण असतात ना लॉन्सला, तर पाण्याचे सागर भाऊचा एकवाचा प्लांट आहे, तर तो लॉन्सला किंवा शॉपवरती काही कार्यक्रम असला तिथे सगळ्यांना पाण्याचे जार आहे ना देत असतो. त्याचा स्वतःचा बिझनेस येतो, त्याच्या खूप मोठ्या मोठ्या मशिनरी असतात, तिथे पाणी फिल्टर होत असतं, ते पाणी मग तो जारमध्ये भरून ते जार लॉन्सवाल्यांना देतो. तर त्याचं चांगलं कॉन्टॅक्ट आहे ज्वालामाता लॉन्समध्ये, म्हणून मग त्यांनी स्वयंपाक पण त्याने व्यवस्थित ठेवायला सांगितलं होता. बाकीचं मग लग्नाची जी काही छोटी मोठी तयारी असते ती मी बघितली. मिस्टर राहुल राहुलने पण खूप हेल्प हेल्प केली, कारण प्रीवेडिंगचं शूट असो, फोटोग्राफरचं काही काम असो, रील वगैरे बनवले, काही फोटोज काढले, बारीक सारीक शॉपिंग, देण्या घेण्याचे काही व्यवहार, म्हणजे बऱ्याच कामांमध्ये राहुलने पण मदत केली. तो पण खूप धावपळ करत होता, इकडे जा तिकडे जा, हे आणायचं ते आणायचं, मिस्टर पण धावपळ करत होते. तसं तर लग्नामध्ये सर्वांनीच मदत केली, माझ्या सर्व बहिणी, माझे सर्व मेहुणे, जाऊबाई माझ्या, माझे सर्व लहान दीर, मोठे दीर, सासूबाई, सर्वांनी मिळून पूजाच्या लग्नाला आहे ना हातभार लावला आणि खूप भारी लग्न पूजाचं झालं. आमच्या अपेक्षेपेक्षाही भारी लग्न पूजाचं झालं.
ॲम्ब्युलन्सचा आवाज येतोय, या हायवेला खूप गाड्या येत असतात त्यामुळे त्याचा आवाज येतोय. तर लग्नाला किती खर्च आला हे काय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार नाही. खूप साऱ्या त्यांच्या कमेंट आल्या आहे, पण कसं आहे माहिती का, मी जरी खर्च सांगितला तरी बाकीचे म्हणणार आहे की तुमच्याकडे खूप पैसा आहे म्हणून वायफळ पैसा तुम्ही खर्च केला. यावरती मला खूप साऱ्या निगेटिव्ह कमेंट पण येतील, त्यामुळे प्लीज कुणी मला विचारू पण नका किती खर्च आला. जो पण खर्च केला आम्ही तर तो आमच्या कष्टाचाच होता. यूट्यूब चॅनलमधून पण मला पैसे मिळतात, असं नाही की मला पैसा मिळत नाही. मी माझी तेवढी मेहनत पण असते, दिवस रात्र मी मेहनत करते, सर्व काही तुम्हाला चांग चांग चांगल्या चांगल्या गोष्टी शेअर करते, दाखवते आणि माझे व्हिडिओ बघून बऱ्याच ताईंना आनंदही मिळतो. खूप ताई दुःखी असतात, मला कॉलवरती सांगतात की ताई तुमचे व्हिडिओ बघून खरंच आमचं दुःख आम्ही विसरून जातो. तर अशा खूप साऱ्या ताई मला बोलत असतात, कायम कॉल करत असतात, तर मी कॉलवरती पण तुमच्याशी बोलत असते. आणि लग्नाचा जो काही पैसा आहे ना तो सर्व काही आपला लाडू, मसाले, शेती या यातूनच आम्ही कमवलेला आहे. आणि यूट्यूब मार्फत पण मला महिन्याला पेमेंट मिळतं, ते पण मी लग्नामध्येच खर्च करून टाकते. तो यूट्यूबमधून पन्नास टक्के कष्टाचे पन्नास टक्के असे मला पैसे मिळत असतात आणि मी त्यावरतीच पूजाचं लग्न केलंय. तर खरं तर सांगायचं असं की यामध्ये तुमचा खूप मोठा सपोर्ट आहे मला, कारण तुम्हाला सर्वांना माझे व्हिडिओ आवडतात, तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करतात, माझे व्हिडिओ बघतात, म्हणून आज मी पूजाचं लग्न एवढं धूमधडाक्यात करू शकले. कारण तुम्ही पण खूप मला आधार दिला आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये की ताई निगेटिव्ह गोष्टींकडे लक्ष देऊ नका. खूप काही गोष्टी मी तुमच्याकडून शिकलेली आहे आणि तुमच्यामुळेच खरं तर मी आज इथपर्यंत आले. माझी एकटीची मेहनत नाहीये, ही सर्व काही आपली सर्वांची मिळून मेहनत आहे. जे पूजेचं लग्न आपण केलं ना त्यामध्ये अर्धा सिंहाचा वाटा तर तुमचाच आहे. तुम्ही सर्वांनी माझे व्हिडिओ बघितले, तुमचा खूप मोठा सपोर्ट आहे मला, त्यामुळे मी आज पूजाचं लग्न एवढं छान करू शकले. आता प्रत्येकाची इच्छा असते की आपल्या मुलीचं लग्न थाटामाटात व्हावं, चांगलं व्हावं, मुलीचं स्वप्न पूर्ण व्हावं. आपल्यासाठी मुलांचा आनंद हाच आपला आनंद, आपल्यासाठी मुलांचं सुख हेच आपलं सुख. ते सुखी त्यांच्या चेहऱ्यावरती हसू तरच आपल्या चेहऱ्यावरती हसू, हे तर तुम्हाला पटतच आहे. आणि माझ्याकडे पैसे नसते ना तर मी हे लग्न असं एवढं केलं पण नसतं. देवाच्या कृपेने हातात आले पैसे म्हणून मी पूजाचं लग्न केलं. पैसा आयुष्यभर आपल्याला कमवता येतो, पण आपलं जे काही सुख असतं म्हणजे आपले आनंद, आपले हौस, ते आपल्याला पैशाने विकत घेता येते असं नाही. कधी कधी आपण वेळ निघून जाते, पैसा असून पण आपण काही गोष्टी करू शकत नाही. त्यामुळे जीवनाचा प्रत्येक आनंद घेण्याची सवय आहे मला. असं नाही की पैसा साठवूनच ठेवा नंतर पुढे काय होईल त्याचा आपल्याला भरोसा नाही. आज आहे मी, उद्या नाहीये, कोणीच कोणाचं काही सांगू शकत नाही. त्यामुळे आजचा दिवस आनंदाने जगा, सर्वांना आनंदात आनंदात ठेवा, आपणही आनंदात राहा. माझं तर हेच ध्येय आहे की आपल्याकडे आहे म्हणून आपण हौसमौस करतो, ज्यांच्याकडे नाहीये त्या नाही ते नाही करत. आता असं नाही की मी आत्ताच श्रीमंत झाले, मी कधी श्रीमंत नव्हती, माझ्याकडे काही नव्हतं. मी पण फेटे शिवायची, लग्नाचे फेट्यांना तुरे बनवायची, टेलर काम करायची, मिस्टर शेती करायचे, पूजेचे पप्पा खूप वर्ष आधी कोरोनाच्या आधी रिक्षा चाल चालवायचे, रिक्षा चालक होते ते, आमची रिक्षा होती घरची. आम्ही खूप कठीण परिस्थितीमधून आलेलो आहे. असं नाही की आम्ही पूर्वीपासूनच श्रीमंत आहे की आमच्याकडे खूप पैसा आहे, असं काहीच नाही. आम्ही शेतकरी आहे, सर्वसाधारण माणसांप्रमाणे आम्ही पण जगतो. एवढंच की आता बाप्पाच्या कृपेने यूट्यूबमधून छान पैसे मिळतात, आमचा बिझनेस चांगला चालू आहे. आपले लाडू मसाले खूप लांब लांब जातात, पुणे, मुंबई, नाशिक सिटी शहरांमध्ये जातात, संपूर्ण भारतामध्ये आपले सर्व काही लाडू मसाले जातात, सर्वांना आवडतात. त्यामुळे मग त्यातून पण आम्हाला बऱ्यापैकी चांगली कमाई होते. त्याच्यामुळे आम्ही पूजाचं लग्न चांगलं केलं, नाहीतर आम्ही पण साध्या पद्धतीमध्येच पूजाचं लग्न केलं असतं. आमच्याकडे पैसा आला म्हणून आम्ही लग्न केलं पूजाचं. तर यावरती आता बऱ्याच कमेंट निगेटिव्ह येतील, बऱ्याच पॉझिटिव्ह येतील. तर आता झालंय लग्न पूजाचं झालंय, पण इथून पुढे जे काही व्हिडिओ येतील तुम्हाला, अजून आपल्याला राहुलचं लग्न करायचंय, त्याचंही लग्न चांगलंच करू आम्ही, त्याच्या मताप्रमाणे करू. असं नाही की मुलांचं मन मारून पैसा बाजूला ठेवायचा आणि तो नंतर वापरायचा आपण. तर असं नाही, बऱ्याच गोष्टी असतात, कष्ट तर प्रत्येकालाच करावे लागतात, पण आपण आपली जीवनाची हौस पण तेवढी केली पाहिजे, हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण आजकाल आहे ना खूप दिवस खराब आहे, कधी काय होईल याचा भरोसा नाही. त्यामुळे आपल्या डोळ्यासमोर जे काही होतंय, चित्र आपल्याला दिसतंय, त्याचा आनंद घ्यावा आणि सुखाने जगावं, एवढंच माझं माझी इच्छा आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की पूजाचं लग्न खूप छान केलं तुम्ही. थोड्याच फक्त एक दोन कमेंट मला निगेटिव्ह आलेले आहे. तसं तर मला बऱ्यापैकी पॉझिटिव्हच कमेंट असतात, जास्त करून पॉझिटिव्हच कमेंट असतात मला. आणि मी पण तुमचं सर्व काही ऐकत असते. एखादी कमेंट मला खटकली तर मग मी त्यावरती उत्तर देते, बोलते की जेणेकरून बाकीच्यांना पण समजलं पाहिजे. कारण बोलल्याशिवाय तर काही समजत नाही कोणाला. असं नाही की कोणा मला राग येत नाही, मला पण राग येतो बऱ्यापैकी, प्रत्येकालाच राग येतो. कोणी आपल्याला वाईट बोललं, आपण बरोबर असताना आपल्याला दोष दिला तर प्रत्येकाला राग येणारच. बऱ्याच ताई मला बोलतात की ताई तुम्ही रागाने उत्तर देतात, पण काहींना बोलल्याशिवाय कळत पण नाही. त्यामुळे मला नाविलाजाने काहींना ब्लॉक पण करावं लागतं. तर खरंच सांगते, चुकत असेल तर मला समजून सांगा तुम्ही, पण काही गोष्टींवर खूप काही विचित्र बोललं जातं, ते बोलू नका. आता पूजाचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे यावरती व्हिडिओ करा म्हणताय, असं नाही की लव्ह मॅरेज माझ्याच मुलीने केलंय.
जगात नव्वद टक्के तर हेच चालू आहे आणि त्यावरती मी बोलणार आहे, पण त्यांना दोघांना घेऊन बोलेल, तो व्हिडिओ मी सेपरेट करेल, त्यावरती सर्व काही चर्चा पण होईल. तर कसं झालं लग्न, कसं जमलं, त्यावरती सर्व काही तुमच्याशी मी व्हिडिओमध्ये बोलणार आहे. सध्या आता हाच व्हिडिओ पूजाचं लग्नाचं नियोजन आम्ही कसं केलं तेच तुमच्याशी बोलायचं होतं. तर लग्नाच्या दोन अडीच महिन्यापासूनच आम्ही सुरुवात केली होती. लग्नाच्या आधी अडीच महिने झाले असेल जवळपास. खूप जास्त पण लवकर आम्ही तयारी केली नाही, कारण आपलं काम चालू असतं, त्यामुळे मग आम्ही लग्नाच्या दोन महिने आधीच तयारीला लागलो. सुरतला गेलो, लग्नाचे कपडे खरेदी केले, त्यानंतर रुखवतच्या वस्तू खरेदी केल्या, त्यानंतर मग सर्व काही हळूहळू ज्वेलरी, कपडे जे काही लागतं लग्नाचं ते शॉपिंग करत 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 मग आम्ही लग्नाच्या तयारीला लागलो. तर सर्वांनीच मदत केली लग्नाला पूजाच्या, आणि सर्व काही एकदम भारी झालं. म्हणजे बाप्पाच्या कृपेने काही लग्नामध्ये संकट आलेलं नाही, काही गोंधळ नाही, काही नाही, सर्व काही एकदम भारी झालं. असं काही नाही की नियोजन वगैरे काही आम्ही केलं होतं, नियोजन एवढं व्यवस्थित काही म्हणजे असं मॅनेजमेंट म्हणतात ना लग्नाचं, असं काही ठरवलेलं नव्हतं, पण सगळ्यांनी कामं वाटून घेतलेली होती ना, त्यामुळे ते कामं पटापट झाली आणि लग्न पण खूप मस्त झालं पूजाचं. आता यावरती मी जास्त काही तुमच्याशी बोलू शकत नाही, पण अजून काही तुमचे प्रश्न असेल तर मला नक्कीच कमेंटद्वारे विचारा, मी रिप्लाय देईल किंवा पुन्हा व्हिडिओमधून तुमच्याशी चर्चा करेल याविषयी. चला आता व्हिडिओ इथे संपवते. आवडला तर लाईक करा, शेअर करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.